राम राम मंडळी, मैदानी नाद चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर येथील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 विभागातून पैलवान महेंद्र गायकवाड आणि पैलवान Saket Yadav अशी ही लढत होणार आहे आणि गादी विभागातून पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान Prithviraj Mohal अशी लढत होणार आहे. तर मित्रांनो, गादी आणि माती विभागातून जी फायनल लढत होईल ते कुस्ती फायनलला येणार आहे आणि त्यातच आपल्याला कळणार आहे 2025चा कोण होणार महाराष्ट्र केसरी, कोण होणार थारगाडीचा मानकरी, कोण होणार यंदाचा महाराष्ट्र केसरी, कोण होणार उप महाराष्ट्र केसरी आणि बोलेरो गाडीचा मानकरी. तर महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार मानले जाणारे पैलवान महेंद्र गायकवाड, पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान Prithviraj Mohal. तर चॅनलवर पाहायला विसरू नका, सर्व कुस्त्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.